तर हर्षवर्धन पाटलांचा आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होणार आहे. शरद पवार आणि जयंत पाटलांच्या उपस्थितीत प्रवेश केला जाईल. इंदापूर मार्केट कमिटीच्या आवारात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभेसाठी इच्छुक आहेत. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवारांना जाणार असल्याची केवळ चर्चा असल्यानं हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याची माहिती. हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आज प्रवेश करतायत. अगदी 2 दिवसांपूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण हाती तुतारी घेणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर आज अधिकृतरित्या पक्षप्रवेश सोहळा पार पडतोय. या सोहळ्याला शरद पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असलेले जयंत पाटील उपस्थित असणार आहेत. तर इंदापूर विधानसभेतून हर्षवर्धन पाटील हे इच्छुक आहेत. आपले प्रतिनिधी विशाल आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊया. विशाल, आज खरं तर पक्षप्रवेश जो आहे तो अधिकृतरित्या पार पडेल, उमेदवारीची त्यांना अपेक्षा आहे, काय अधिकचा तपशील आहे, काय राजकीय परिस्थिती इंदापूरमधली सांगते?
इंदापूरमध्ये आता सध्या हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून सभेच्या ठिकाणी गर्दी जम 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 गर्दी होत आहे. तर या ठिकाणी म्हणजे येणाऱ्या कार्यकर्त्यांना बसण्यासाठी शेकडो खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आली आहे सर. आणि
बरं विशाल, तुमचा आवाज जो आहे तो व्यवस्थित पोहोचत नाही, पण एकंदरीत पाहायचं झालं तर कार्यकर्त्यांकडून आता सभेच्या ठिकाणी तयारी केली जाते, मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे, त्या पार्श्वभूमीवर तयारी केली जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.